नमस्कार, मी Rahul Kulkarni. महिनाभरानंतर, कारण आता पूर येऊन या भागामध्ये महिनाभरानंतरचं हे चित्र आहे बघा. त्याची व्याप्ती आणि त्याचे दीर्घकालीन परिणाम सहज लक्षात येतील. आता ह्याला काय म्हणणार? ही काय नदी होती का वाडा?
वडा वडा.
ह्या ओढ्यात वाहून आलेला गाळ, अक्षरशः मोठी मोठी झाडं. कालही मी पाहिलं सिनेच्या त्या पट्ट्यामध्ये, माढा कुर्डवाडी भागामध्ये, की मोठमोठे नदीपात्रात मोठमोठे वृक्ष अक्षरशः म्हणजे झाडं तुटून आलेली आहेत आणि मुळापासनं ती अशी वाहून आलेली आहेत. आता हा गाळ काढायचा कसा आणि मग तो पुन्हा ओढा कसा प्रवाहित होणार, हा खरा प्रश्न आहे. महिना जेव्हा होतो आहे तेव्हाची ही दृश्य आणि त्याच्याहून विदारक दृश्य आहेत ती ह्या बागेची. तुमचं काय पूर्ण नाव?
समाधान बबन मातने.
समाधानराव, चला ती बाग बघू आपण, जरा दाखवूच आपल्याला. आम्ही प्रवासच करतो आहोत. आपल्या ह्या पूरग्रस्त भागातली दिवाळी आम्ही तुम्हाला दाखवतोय. तर ह्या निमित्ताने आमचाही प्रवास इकडेच सुरू असताना आता हे बघा, ही पेरूची बाग. आता त्या झाडावरतीच पूर्ण फोकस. काय आता ह्याला काय म्हणणार? अप्रूव्ड झालेली आहे पूर्ण. हे पूर्ण इथे काय आता तुडून
काही नाहीच राहिलं.
जीवच गेला अर्धा झाडाचा.
त्याला उभा केलं तरी आता ते काही होणार नाही.
मातीच नाही बुडाला त्याचं तर काय येणार?
हे बघा, बरोबर आहे, मातीच राहिलेली नाही बुडाला.
तर ते जगणार
पूर्ण त्याचे एनरूट झालेत ते. आणि खाली असं दिसतंय मला की दुसऱ्या ज्या ह्या फांद्या होत्या त्या आता जमिनीत गाडल्या गेल्या.
त्याला उभा करायचं म्हणजे बिळूची काठी लागते आता.
हम्म.
तो खर्च वेगळा.
किती झाडं असतील या क्षेत्रात?
ही 2000 झाडाची बाग आहे पूर्ण.
कोणाची आहे?
ही सुहास ढगे.
सुहास ढगेंची बाग आहे. म्हणजे आता ते आहेत का सुहास?
त्यांना सर्पदंश झालता त्या पूर गावात.
काय झालं होतं? साप चावला?
साप चावला होता.
इकडे बघ.
हा, त्यांना ते अश्विनी हॉस्पिटलला ॲडमिट होते एक महिन्याचं. तिथं कमीत कमी त्यांचे बिल बी झालं. त्यांना कुठं मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधनं पण पैसे मिळाले नाहीत. त्यांना कुठूनच मदत झाली नाही.
म्हणजे सापही चावला, बागही पडली आणि पैसेही मिळाले
साप चावला, हो, मिळाले नाहीत. आणि बाग पडला म्हणजे त्यांना ते पूर आलेलाच माहीत नव्हता. त्यांना जर हे सांगितलं असतं ते अटॅकने गेले असते.
हो बापरे.
हा, म्हणजे त्यांना हे कळूनच दिलं नाही की बाग पडली आपली.
किती मोठं नुकसान आहे हो महिन्याभरानंतरचं.
हो.
जरा ओंकार, हे पूर्ण असं वरच्या बाजूनी जरा एकदा दाखवा प्रेक्षकांना आपल्या. हे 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 बाजू बघ.
म्हणजे ह्याला फॉग केलं.
फॉग केलेलं आहे.
केलाय.
तो लाल पेरू दिसतोय.
हा, लाल आहे, लाल.
म्हणजे
आता मला एक सांगा, असं ह्या परिसरात किती बागेचं झालंय?
पेरूच्या बागा चार आहेत. एक जाधव म्हणून आहेत, अभिषेक जाधव, त्यांची एक आहे. विठ्ठल जाधव म्हणून त्यांची तिथं पुढे आहे. आणि हिरालाल ढगे यांचं इथं आहे. आणि हे सुहास ढगे, असे चार बाग आहेत.
आणि द्राक्षाच्या?
द्राक्षाचे बाग गणेश मोरे, सूर्यकांत मोरे आणि अजित ढगे. आणि ह्यांचं एक आहे.
पपई वगैरे.
नाही, पपईचं नव्हतं.
ते पण काही झाडं त्यांनी उभा केली सारखी वाटायला लागलीत मला.
नाही, काय काही झाडं ते पडाले म्हणजे खाली गेलेले नाहीत, तसेच आहेत. हा.
आता ही बाग उभा राहील का पण?
उभा राहील, पण त्याला खर्च जेवढा करेल तेवढा पैसे पण होणार नाहीत ना.
हो.
हा.
हीच खरी अडचण आहे.
हा, अर्धा जीव गेलेला आहे.
अर्धा काय, पूर्ण जीव गेलेला आहे, काही राहिलं नाही झाडामध्ये.
कारण मुळेच उघड्या पडल्या सगळ्या, मातीच राहिली नाही.
बरं, ही तोडणीला आलेली बाग दिसते हो.
हो, तोडणीला आलेली.
आहे की नाही?
हो हो.
हार्वेस्टिंग मध्ये आली
आता तिथं आपण पाठीमागे पाहिलं तिथं पण बाग चालूच होते ना, कारण ह्यांचा पण आता गेला असता पेरू.
पण मग आता मला सांगा, ह्या परिसरात लोक दिवाळी तर करायला नाही?
दिवाळीचं सध्या सर खूप परिस्थिती बेकार झालेली आहे, कारण प्रत्येकाच्या घरावर संकट आहे. प्रत्येकाचं सोयाबीन तर वाया गेलेलं आहे पूर्णपणे. हां, आणि शेतकऱ्यांना जे काय आलेत किट आलेत ते किट प्रत्येकांना पुरते गेले, पण त्याच्यात काय दिवाळी साजरी होणार नाही. कुणी कपडे घेतलेत, कुणी नाही. आजपर्यंत अशी एक बी दिवाळी झाली नसेल चिंचपूरची की द्राक्षाच्या बागामुळे चांगलं प्रसिद्ध गाव आहे. प्रत्येकाच्या घरी द्राक्षाची बाग असल्यामुळं ते चांगली उत्पन्न बरं असतंय आणि सगळं होत.
बरं होतं.
पण ह्या वर्षी कुणीच दिवाळी साजरी केलेली नाही.
आणि सरकारी मदत किती आली?
सरकारीमध्ये आता गायांना आलेले 37,500. आता त्यातले फक्त 3 शेतकऱ्याला मिळाले, बाकीच्या जर नावच नाही. आणि ज्यांच्या द्राक्षाचे बाग पडले, त्यांचे ज्यांचे पेरूचे बाग पडले त्यांना त्यांनी अजून काही घोषितच केले, फक्त घोषितच आहे. दिवाळीच्या आधी पडेल असं सांगितलं होतं, पण काय अजून काही मदतच नाही. आणि ज्यांना 10,000 घरांचे मिळणार होते ते पण मिळाले नाही.
मी खरं म्हणजे मला प्रशासनाकडनं ही अपेक्षा होती आणि असं पण अपेक्षित होतं की ह्या संदर्भामध्ये जे कुठले महत्त्वाचे राजकीय नेते त्यांनी ठाण मांडून बसायला पाहिजे होतं की हे जे काही सुरू आहे, आपणच ज्या घोषणा केलेल्या आहेत त्याची खरोखरच प्रतिपूर्ती होती आहे का? पैसे आले तर आता कालही NDRFमधनं दुसरा हप्ता केंद्र सरकारनं दिला, पण तो येणार कधी? आता हे दुरुस्त होण्याच्या तर पुढं गेलेलंच आहे, पण काय भीषण चित्र आहे हे बघा तुम्ही. म्हणजे आता एक महिन्याची आपल्याकडे एक महिना पूर्ण होतो आहे ह्या पुराला आणि त्यानंतरचं हे चित्र तुम्हाला मी दाखवतो आहे. इमॅजिन करा की जेव्हा प्रत्यक्षात हा महिन्याभराचा काळ मानसिकदृष्ट्या या पूरग्रस्तांसाठी कसा गेला असणार आहे. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.